श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, अनंत चतुर्दशी व्रताबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता अनंत चतुर्दशी व्रत म्हणजे भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा करणं. हे व्रत केल्यानं आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, समृद्धी, माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. बघा, या दिवशी आता अनंत चतुर्दशी हे वर्षातून एकदाच येणारे आणि एकदाच करता येणारे व्रत आहे आणि ते अगदी प्रत्येक महिलेनं आवर्जून हे व्रत जे आहे ते आपल्याला करायचंच आहे. बघा, आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन असते, मग या दिवशी आपल्याला अनंत चतुर्दशी व्रत देखील करायचे आहे, कारण की भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा. आता अनंत म्हणजे बघा कधीही न मावळणारा, म्हणजे कधीही न संपणारा असा अनंतचा अर्थ आहे. आता हा जो आहे बघा, आपल्याला अनंताचा धागा लागणार आहे ह्यासाठी बघा. मग आपल्याला आवर्जून बघा जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं ना तिथं हा अनंताचा धागा तुम्हाला सहज मिळून जाईल. अगदी अनंताच्या धाग्याला चौदा गाठी बांधाव्या लागतात बघा. मग तो चौदा गाठी बांधलेला धागा मिळाला तर तुम्ही तसा देखील घेऊन या, किंवा मग साधा अनंताचा धागा मिळाला तर तुम्ही साधा घरी आणला, त्यानंतर त्याला गाठी आपण मारल्या तरी देखील चालतो. बघा, गणपती विसर्जन झाल्यानंतर आपल्याला या दिवशी पूजा मांडणी करायची आहे. आता अगदी पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची त्यापासून आपण जाणून घेऊया. एक चौरंग किंवा पाट घ्या, त्यावरती पिवळ्या कलरचं वस्त्र अंथरून घ्या. मग आता तुमच्याकडे जर लक्ष्मी नारायणाचा म्हणजे बघा लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय चेपताना ज्याप्रमाणे फोटो असतो ना तसा फोटो पाहिजे बघा. तसा फोटो तुमच्याकडे असेल तर तो घ्या, नसेल तर सत्यनारायण देवाचा आपण पूजेमध्ये फोटो घेतला तरी देखील चालेल. वस्त्र अंथरून घ्यायचं, चौरंगावरती फोटो मांडायचा, एक दिवा लावून घ्यायचा, अनंताचा धागा घ्यायचा, आपल्याला फळ लागणार आहे. आणि बघा आता आपल्याला हळदी कुंकू फूल अक्षदा या सर्व गोष्टी आपल्याला पूजा मांडून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला काही सेवा देखील करायच्या आहेत. या मंत्राचे पठण करायचे आहे. बघा आपल्याला धागा बांधताना देखील धागा हातात घ्यायचा, ओम श्री अनंताय नमः एकशे आठ वेळा पठण करायचे आहे हा अनंताचा धागा हातात घेऊन. आणि आता हा जो धागा आहे आपल्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतात, आपल्याला अगदी वैभवाची प्राप्ती होते, आपल्या इच्छा पूर्ण होतात हे व्रत केल्याने. मी तर म्हणाल अगदी प्रत्येक महिलेनं हे व्रत करावंच, वर्षातून एकदाच आपल्याला हे व्रत करता येतं. आता त्या धाग्याला चौदा गाठी असावात बघा, मोजून घ्या बांधताना देखील. आणि महिलांनी लक्षात राहू द्या, डाव्या हातात आपल्याला हा धागा बांधायचा आहे आणि पुरुषांनी हा जो धागा आहे तो उजव्या हातात बांधायचा आहे बघा. आता तुम्हाला जर समजा घरातील समजा महिलाला मासिक पाळीची अडचण असेल तर बघा घरातील तुमची मुलगी, तुमच्या मुलानं जरी त्यांना पूजा मांडणी करता येत असेल, त्यांनी जरी ही पूजा मांडणी केली आणि आपली मासिक पाळी झाल्यानंतर आपण हा धागा हातात बांधला तरी देखील चालेल. मात्र हे व्रत चुकवू नका, खूपच प्रभावशाली असं हे व्रत आहे. या दिवशी व्रत देखील करतात किंवा मग कोणी नुसती पूजा मांडणी करतात आणि अनंताचा धागा हातात बांधतात. आता हा अनंताचा धागा हातात बांधल्यानंतर आपण वर्षभर हातात राहू दिला आणि पुढच्या वर्षी परत अनंत चतुर्दशीच्या दिवशी दुसरा बांधला आणि या धाग्याचे विसर्जन केले तरी देखील चालतं. बघा आपल्याला आता या अनंत रूपात अनंत नावाने प्रसिद्ध असलेले भगवान विष्णूंचे एक हजार एक तुळशीपत्र वाहून पूजन केले जाते बघा. म्हणजे बघा आता भगवान विष्णू यांना तुळशीपत्र किती प्रिय आहे. एक तुळशीपत्र घ्यायचं, एक भगवान विष्णूंचे नाव घ्यायचं आणि एक तुळशीपत्र अर्पण केलं जातं. कारण तुळशीसारखे पावित्र्य, भक्ती, त्याग आमच्यात देखील निर्माण होते, असा त्यामागचा एक आपला थोडक्यात आपली ही सेवा आम्हाला देखील समजा आमच्या हृदयात व एक भक्ती निर्माण होऊ दे याचं या व्रत सांगत असतं बघा. गतवैभव, गतमान, मनशांती मिळवून देण्याचं हे सर्वात श्रेष्ठ असं हे भगवान विष्णूंचे अनंत चतुर्दशीचे व्रत आहे. कारण की बघा भगवान विष्णू म्हणजे आपल्यात सदैव एक उपकाराची जाणीव, तुमच्या अस्तित्वाचे स्मरण, कृतज्ञता असू द्या आणि आम्हाला देखील प्राप्ती होऊ द्या. अनंत विश्वाला जे सामावून घेतात, कणाकणात जो स्वामी, त्यांच्याच हातात आपली दोरी, ते म्हणजेच भगवान विष्णू. आपण जी काही कृती करतो, बोलतो, चालतो, ते सगळे करता धरता भगवान विष्णूच आहेत बघा. आणि म्हणूनच आपल्याला हे जे व्रत आहे ते करायचंच आहे बघा. आपण सायंकाळी गणपती विसर्जन झाल्यानंतर या व्रताची पूजा मांडणी केली तरी देखील चालतंय. मात्र वेळात वेळ काढून तुम्ही हे व्रत करा आणि अनंताचा धागा आपल्या हातामध्ये नक्कीच बांधा. अशा प्रकारे आपण बघा अनंत चतुर्दशी व्रत याबद्दल आपण माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.